नमस्कार, Maharashtra Janmat live आपले स्वागत आहे. एमपीडीए कायद्याअंतर्गत जळगाव जिल्ह्यातील तीन गुन्हेगारांवर स्थानबद्धची मोठी कारवाई. जळगाव जिल्ह्यातील MIDC police station, Yawal police station व फैजपूर पोलीस स्टेशन रेकॉर्डवरील तीन गुन्हेगारांवर एमपीडीए कायद्याअंतर्गत मोठ्या कारवाई करण्यात आली आहे. MIDC police station हद्दीतील स्थानबद्ध इसम आकाश उर्फ खंड्या सुखलाल ठाकूर, वय 24, राहणार नितीन लॉन्ड्रीच्या मागे, तुकारामवाडी, जळगाव, तालुका जिल्हा जळगाव यांच्याविरुद्ध भादवी कायदा अंतर्गत 7 गुन्हे दाखल आहेत. महाराष्ट्र राज्य कायदा क्रमांक 55 सन 1981 सुधारणा अधिनियम 2015 अन्वये धोकादायक व्यक्ती या संदिग्ध प्रस्ताव हा MIDC police स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री दत्तात्रय निकम, मान्य जिल्हाधिकारी सो जळगाव यांच्याकडे सादर करण्यात आला होता. त्यानुसार दिनांक 26/8/2024 रोजी मान्य श्री आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडील आदेश क्रमांक कवी MPDA 31/2024 अन्वये नागपूर, जिल्हा नागपूर या कारागृहात स्थानबद्ध करण्याचा आदेश पारित केला आहे.
तसेच यावल पोलीस स्टेशन हद्दीतील स्थानबद्ध इसम आकाश मधुकर बिराडे, वय 22, राहणार सिद्धार्थनगर, यावल, तालुका यावल, जिल्हा जळगाव याच्या विरुद्ध भादवी कायद्याअंतर्गत 10 गुन्हे दाखल आहेत. महाराष्ट्र राज्य कायदा क्रमांक 55 सन 1981 सुधारणा अधिनियम 2015 अन्वये धोकादायक व्यक्ती या संज्ञेत प्रस्ताव हा यावल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री प्रदीप ठाकूर यांनी माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडे सादर करण्यात आला होता. त्यानुसार दिनांक 26/8/2024 रोजी माननीय श्री आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडील आदेश क्रमांक दंड क कावी MPDA 32/2024 अन्वये मुंबई, जिल्हा मुंबई या कारागृहात स्थानबद्ध करण्याबाबत आदेश पारित केला.
फैजपूर पोलीस स्टेशन हद्दीतील स्थानबद्ध इसम प्रवीण उर्फ डॉन गोपाळ तायडे, वय 28, राहणार पाडळसा, तालुका यावल, जिल्हा जळगाव याच्या विरुद्ध भादवी व दारूबंदी कायदा अंतर्गत 13 गुन्हे दाखल होते. महाराष्ट्र राज्य कायदा क्रमांक 55 सन 1981 सुधारणा अधिनियम 2015 अन्वये धोकादायक व्यक्ती या संदिग्ध प्रस्ताव हा फैजपूर पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक रामेश्वर मोतोडे यांनी मान्य जिल्हाधिकारी सौ जळगाव यांच्याकडे सादर करण्यात आला होता. त्यानुसार दिनांक 26/8/2024 रोजी मान्य श्री आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडील आदेश क्रमांक कवी MPDA 33/2024 अन्वये मुंबई, जिल्हा मुंबई या कारागृहात स्थानबद्ध करण्याचा आदेश पारित केला आहे.